श्री स्वामी समर्थ. जय भोले शंकर. मेष राशीच्या जातकांनो, आज कोजागिरी पौर्णिमेला काहीतरी अकल्पित घडणार आहे तुमच्यासोबत. शत्रू तुमचा जागी झालाय आणि त्यामुळेच मेष राशींच्या लोकांसाठी ही कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नियतीकडून मिळालेली युद्धातील जबरदस्त घोषणा ठरणार आहे. पण घाबरून जाऊ नका मित्रांनो, कारण ब्रह्मयोग आणि भद्र राजयोग यांच्या अभूतपूर्व संयोगाने तुमच्या आयुष्यातील अडथळ्यांची शृंखला तुटून पराक्रमाच्या नव्या युगाचे दालन उघडणार आहे. आज रात्री जवळजवळ नव्वद वर्षानंतर ग्रह ताऱ्यांचे एक असे दुर्लभ चक्र जुळणार आहे जे तुमच्या आयुष्यातील नियतीचा खेळ कायमचा पालटून टाकेल. त्याचसोबत भूतकाळाचा हिशोब आणि गुप्त शत्रूचा वार होणार. काहीतरी अघटित घडणार आहे. तुम्ही गेल्या सात वर्षापासून जे काही आर्थिक संकट, शारीरिक त्रास आणि सातत्याने यश हुकणं अनुभवलंय, त्याचं मूळ कारण फक्त तुमचं नशीब नव्हतं मित्रांनो. तुमच्या हातातोंडाशी आलेलं मोठं यश हुकणं, जवळ आलेली मोठी संधी निसटणं किंवा अचानक पैशाचं मोठं नुकसान होणं, यामागं तुमच्या जवळच्या एका शत्रू, गुप्त शत्रूने किंवा जवळच्याच एका व्यक्तीने जाणून बुजून केलेला विषारी वार होता. त्यांनी तुमच्या प्रगतीच्या मार्गात सतत अडथळे निर्माण केले, ज्यामुळे तुमच्या पराक्रमाचे फळ वारंवार हुकलंय. मंगळाच्या प्रभावाखाली येणारी ही मेष रास या योगामुळे आध्यात्मिक आणि भौतिक शौर्याच्या या तिन्ही स्तरावरती मोठी प्रगती साधणार आहे. मित्रांनो, मागील नव्वद वर्षातनं जुळालेला हा ग्रह ताऱ्याचा मेळ तुमच्या नशिबातील सर्वात मोठी आणि शुभ उलथापालथ घडून आणणार आहे. मंडळी, महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबतच कमेंटमध्ये भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय भोले शंकर, जय महादेव, तुमच्या तुमचा आमच्यावरती कृपा राहू द्या असे पूर्ण भक्तिभावानं कमेंट करा. जो कोणी अशी भक्तिभावानं कमेंट करेल, पूर्ण श्रद्धेने कमेंट करेल, त्यावरती भगवान शंकराचा आशीर्वाद सदैव त्याच्या सोबत राहील. मित्रांनो, मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे मित्रांनो, आणि या महायोगात तुमची मूळ आक्रमक ऊर्जा थेट आर्थिक यशावर आणि संपत्ती संपादा संपादनावर केंद्रित होणार आहे. गेल्या सात वर्षात तुमचा शत्रूच्या अडथळ्यामुळे, चुकीच्या निर्णयाने, केवळ नशिबाने साथ न दिल्याने जो पैसा तुमच्या हातातून निसटला, त्या कर्जाच्या ओझ्याखाली तुम्ही दबले गेला, त्या सगळ्याचा हिशोब चुकता होण्याची अंतिम आणि निर्णायक वेळ या कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर येईल. मित्रांनो, या महायुगाचा प्रचंड प्रभावाने मेष राशीला आक्रमक आणि झपाट्याने झपा झटपट मार्गाने धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. हा केवळ लाभ नसेल तर तुमचे एक प्रकारचे आर्थिक आक्रमण असेल. जुन्या आणि अडकलेल्या गुंतवणुकीतून, अगदी तुम्ही आशा सोडलेल्या मालमत्तातून तुम्हाला त्वरित आणि मोठा फायदा मिळेल. तुमच्या व्यवसायात अचानक मोठी ऑर्डर, मोठा करार किंवा गुंतवणुकीचा ओघ सुरू होईल, ज्यामुळे आर्थिक स्थिती एका रात्रीत बदलेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा योग तुम्हाला डोकेदुखी ठरलेल्या कर्जाच्या मोठ्या ओझ्यातून त्वरित मुक्ती देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असे अनपेक्षित प्रभावी मार्ग मिळतील, ज्यामुळे तुमच्या कर्जाचे चक्र एका झटक्यात थांबेल. तुमची आर्थिक बाजू झपाट्याने इतकी मजबूत होईल की तुमच्यावर हसणारे आणि तुम्हाला कमी लेखणारे लोक स्तब्ध उभे राहून तुमच्याकडेच पाहतील. कारण आता तुम्ही आर्थिक अडचणीत जगणार नाही, तर आर्थिक साम्राज्य निर्माण करण्याच्या दिशेने पाऊल टाकाल, सर्वात निर्णायक पाऊल टाकाल. तुमची आर्थिक भरभराट तुमच्या शत्रूच्या पतनाची पहिली खूण असणार आहे. मेष राशीच्या योद्ध्यांनो, आता जे काही सांगतोय ते नीट ध्यान देऊन ऐका, कारण हा मुद्दा केवळ एक ज्योतिषी अंदाज नाही, तर तुमच्या सात वर्षाच्या वेदनेचा आणि अन्यायाचा अंतिम हिशोब होणार आहे. तुमच्या आर्थिक संकटाचे, शारीरिक त्रासाचे आणि सतत अपयशाचे मूळ कारण तुमच्या जवळचा तो शत्रू आहे. ही व्यक्ती तुमच्या अत्यंत जवळची आहे मित्रांनो. तुमच्या प्रत्येक पावलावर, तुमच्या विजयाच्या तयारीवर जळफळाटाने लक्ष ठेवणारी आहे मित्रांनो. त्याने तुमच्या यशाचे मार्ग बंद करण्यासाठी अत्यंत गुप्तरित्या क्रूर आणि विषारी कारवाया केल्यात, ज्यामुळे तुमचा प्रत्येक पराक्रम निष्फळ ठरलाय. त्या व्यक्तीचं नाव ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे मित्रांनो. त्यांनी तुमच्या धैर्याचा आणि प्रामाणिकपणेचा केलेला हा विश्वासघात आता संपणार आहे. पण आता भीतीच्या वातावरणात सत्याची महाज्वाला प्रज्वलित झाली आहे. नव्वद वर्षानंतरच्या या महायोगामध्ये ग्रहांची ऊर्जा अशी केंद्रित झाली आहे की यापुढे त्या शत्रूला लपवण्यासाठी पृथ्वीवर जागाच मिळणार नाही. तुमच्यावर अन्याय करणारा तो गुप्त शत्रू आणि त्याचे कारनामे आता एका क्षणात उघडीस येतील. त्यांचे मुखवटे गळून पडतील आणि त्याचे सत्य जगासमोर, तुमच्या कार्यक्षेत्रात आणि तुमच्या कुटुंबासमोर अत्यंत धोकादायक, धक्कादायक आणि लाजिरवाण्या पद्धतीने उघड पडतील. हा पर्दाफाश इतका सार्वजनिक आणि निर्णायक असेल की त्याचा सामाजिक आणि व्यावसायिक आधार एका क्षणात कोसळेल. फक्त पर्दाफाशच होणार नाही, तर या महायोगाच्या प्रचंड दैवी ऊर्जेमुळे त्या शक्तीला, शत्रूला त्याच्याच वाईट कर्माचे फळ त्वरित मिळेल आणि अत्यंत विनाशकारी पद्धतीने मिळेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, त्याचे सर्व षडयंत्र उलटे फिरून त्यालाच मोठे आर्थिक नुकसान करणार आहे. प्रचंड बदनामी आणि मानसिक अस्थिरतेचा सामना त्याला करावा लागणार आहे. मित्रांनो, घाबरून जाऊ नका, कारण मेष राशींच्या योद्ध्यांनो, ही वेळ तुमच्यासाठी अंतिम आणि दैवी न्यायाची असेल आणि त्या शत्रूसाठी अत्यंत विनाश आणि हतबलतेची असणार आहे. तुम्ही आतापर्यंत गमावलेले सगळे तुम्हाला परत मिळेलच आणि तो शत्रू तुमच्यासमोर पराभूत होऊन गुडघे टेकेल. तुम्ही आता शांत आणि सुरक्षित विजयी असाल, कारण नियतीने स्वतः एक अंतिम न्यायदंड सुचवला आहे. मित्रांनो, तुम्हाला जे काही सांगितलंय त्यावरती एक अत्यंत प्राचीन आणि सिद्ध उपाय मी शेवटी तुम्हाला सांगितलाय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. विजय तुमचाच असेल, कारण आज काही अघटित घडण्याआधी तुम्ही हा व्हिडिओ शेवट चुकू नका या व्हिडिओचा.
मेष राशीच्या योद्ध्यानं तुमचा सात वर्षाचा अंधकारमय संघर्षाचा आणि गुप्त शत्रूच्या कारस्थानाचा अध्याय आता एक महायोग सिद्धीने कायमचा बंद सुद्धा होणार आहे. गेल्या काही वर्षापासून तुमचं आयुष्य एका अज्ञात शक्तीने बांधून ठेवलं होतं. तुम्हाला वाटत होतं की तुम्ही फक्त अपयश, त्रास आणि आर्थिक ताण यासाठी जन्माला जन्माला आला आहात. आता पण आता युद्धाचा निकाल लागलाय आणि न्याय झालाय. कारण या नव्वद वर्षानंतर एक महायोग तुमच्यासाठी केवळ आर्थिक लाभ आणि शारीरिक मुक्ती घेऊन आलेला नाही, तर त्याने तुमच्या भविष्याच्या नियतीचा नवा नकाशा तयार केलेला आहे. या क्षणापासून तुमच्या आयुष्याचा एक अखंड अभेद्य राजयोग सुरू होणार आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात आता धैर्य, यश, संपत्तीचा ओघ कोणत्याही बाह्य शक्तीने आणि शत्रूने थांबणार नाही. तुमच्या सर्व शत्रूचा दारुण पराभव झाल्यानंतर आणि त्याच्या कर्माचा हिशोब चुकता झाल्यानंतर तुमच्यावर अक्षय भाग्यांचे छत्र उभे राहील. तुमच्या करिअरमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या कुटुंबात तुमचे स्थान इतके उच्च आणि शक्तिशाली होईल की लोक तुम्हाला विजयी सम्राट म्हणून घोष म्हणून ओळखतील. आता तुम्ही फक्त एक प्रयत्न करणारी व्यक्ती नसाल, तर तुम्ही तुमच्या नशिबाचे शिल्पकार आणि मालक असाल. या महायोगाने तुम्हाला संपूर्ण आणि अंतिम स्वातंत्र्य बहाल केलं आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, नीट लक्षात घ्या, नीट लक्षात घ्या. आर्थिक आणि शारीरिक, मानसिक जो छळ झालाय त्याचा काळ आता संपलाय आणि तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि वैभवशाली अध्याय सुरू झालाय. तुमची भव्य तेजस्वी कहाणी येथून सुरू होणार आहे. मेष राशीच्या मूळ स्वभावातच मित्रांनो नेतृत्व आणि शौर्य असतं. तुम्ही गेल्या सात वर्षात तुमचा शत्रू, जो गुप्त शत्रू आहे, तुमच्यावरती मत्सर करणाऱ्यांनी तुमचा तुमचे अधिकार आणि तुमची योग्यता दडपून टाकली होती. तुमच्या कल्पना नाकारल्या होत्या, तुमचे परिश्रम दुर्लक्षित केले आणि योग्य मान सन्मान तुम्हाला मिळालाच नाही आणि त्यामुळे तुमच्या साहसी स्वभावाला सतत नैराश्याचा सामना करावा लागलाय. पण आता या महायोगाच्या प्रचंड ऊर्जेमुळे मंगळाचे तेज, तुमच्या स्वामी मंगळाचे तेज आता अखंड आणि अखंड आणि तुमच्यावरतीच केंद्रित होणार आहे. हा काळ तुमच्या नेतृत्व क्षमतेचे केवळ दाखले देणार नाही, तर तुम्हाला मोठ्या अधिकाराचे पद आणि निर्णायक शक्ती बहाल करेल. तुम्ही आतापर्यंत ज्या पदासाठी संघर्ष करत होतात ते पद तुम्हाला लवकरच सहजपणे प्राप्त होईल. तुमच्या शब्दाला इतके वजन प्राप्त होईल की तुमचे निर्णय तुमच्या कार्यक्षेत्रातील अंतिम आदेश असेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा योग तुम्हाला तुमच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रतिस्पर्धकावर अंतिम विजय मिळवून देईल. जे लोक तुमच्या प्रगतीत अडथळे आणत होते ते आता तुमच्या सत्तेपुढे नम्र होतील. तुमचा पराक्रम, तुमचा विजय इतका निर्णायक असेल की तुम्हाला विरोध करण्याची हिंमत कोणाचीही होणार नाही. तुमचं नाव आणि तुमचा स्वभाव प्रभाव आता समाजात अत्यंत मजबूत होणार आहे. ही तुमच्या वर्चस्वाच्या स्थापनेची वेळ आहे मित्रांनो. कुंभ मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या सर्वात मोठ्या संघर्षाचा अंत आता जवळ आला आहे. तुमचा मूळ स्वभावच थेट प्रामाणिक आणि लढवय्या आहे, पण गेल्या सात वर्षात तुमचा जो गुप्त शत्रूच्या राजकीय कारस्थानामुळे आणि तुमच्या भोवतालच्या नकारात्मक वातार वातावरणामुळे तुमच्या विजयी परशुराम योग दडला दडपला गेला होता. तुम्ही घेतलेले अचूक निर्णय फेटाळले जात होते, तुमच्या प्रयत्नाचे यश दुसऱ्यांना दिले जात होते ना तुमचा उच्च करिअरच्या मार्गात अदृश्य अडथळे निर्माण केले जात होते. त्यामुळे तुमच्या अंगी असलेल्या पराक्रमाला योग्य संधी मिळत नव्हती मित्रांनो. पण आता या नव्वद वर्षानंतरच्या महायोगाने ही कोंडी फोडली आहे. हा महायोग तुम्हाला एक अभेद्य अजंक्य अजिंक्य असे ऊर्जा प्रदान करेल. नोकरी करणाऱ्यासाठी हा काळ म्हणजे केवळ प्रमोशन नाही, तर तुमच्या करिअरच्या पटावरचा विजयी शंखनाद असणार आहे. तुमच्या सर्व प्रतिस्पर्धकावर तुमचा विजय थेट, त्वरित आणि इतका निर्णायक असेल की त्याला तुमच्या समोरून माघार घ्यावी लागेल. तुम्ही हाती घेतलेले मोठे निर्णय जे आत्तापर्यंत अशक्य वाटत होते ते आता निश्चित वेळेत आणि निर्धाराने पूर्ण होतील. तुमच्या बुद्धिमत्तेचा आता मंगळाच्या आक्रमकतेची जोड मिळेल, त्यामुळे तुमच्या निर्णयांना कोणतेही आव्हान देऊ शकणार नाही. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात इतके मोठे यश आणि महत्त्वाचे वर्चस्व प्राप्त होईल की तुमच्या करिअरचा उच्चांक साधला जाईल. तुमच्या या अभूतपूर्व यशामुळे तुमच्या गुप्त शत्रूला त्याच्या जागेवरच मोठी हार पत्करावी लागेल. ही वेळ तुमच्या प्रगतीच्या मार्गावरील प्रत्येक काट्याला उपटून फेकण्याची आहे. आता तुमच्या करिअरचा प्रवास अखंड आणि तेजस्वी होणार आहे मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, योद्ध्यांनो, हा आहे तुमच्या अंतिम विजयाचा आणि संघर्षाच्या समाप्तीचा क्षण. कारण गेली सात वर्षे तुम्ही ज्या आर्थिक भयानक आणि शारीरिक मानसिक अग्निदिव्यातून जात होता त्यामागे एक दैवी उद्देश दडलेला होता. तुमच्या गुप्त शत्रूने नियतीने नियतीच्या परीक्षकांनी तुम्हाला इतके त्रास दिलाय मित्रांनो की कारण ब्रह्माला सुद्धा तुम्हाला साध्या व्यक्तीतून एका अक्षय सा सामर्थ्याच्या मूर्तीत रूपांतरित करायचे होते. तुमच्या सात वर्षाच्या प्रत्येक अश्रूचा, प्रत्येक रात्रीच्या चिंतेचा आणि प्रत्येक अपयशाचा आता अंतिम आणि दैवी हिशोब चुकता होणार आहे. या नव्वद वर्षानंतरच्या महायोगाने आता तुमच्या त्या सात वर्षाच्या दुःखाला, तुमच्या प्रामाणिक संघर्षाला अंतिम तपस्या फळ म्हणून मान्यता दिली. या क्षणापासून तुमच्या भूतकाळातील सर्व नकारात्मक कर्म, कष्ट आता अखंड सकारात्मक ऊर्जेत आणि दैवी भाग्याच्या क्रेडिटमध्ये रूपांतरित होतील. याचा अर्थ असा आहे की तुमचा विजय आता तात्पुरता नाही, तर कायमस्वरूपी आणि चिरस्थायी असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. मेष राशीच्या योद्ध्यांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी वेदना ती होती जी म्हणजे प्रतीक्षा. गेली पाच सात वर्ष तुम्ही स्वतः स्वतःच्या सर्वात महत्त्वाच्या स्वप्नासाठी, इच्छासाठी थांबले होता. तुम्हाला वाटले होते की वेळ कधीच येणार नाही. मोठे प्रकल्प, स्वतःचं घर घेणं, लग्न असो किंवा तुमच्या मुलांचे मुलीचे लग्न असो किंवा तुमचं स्वतःचं लग्न असो किंवा तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित करण्याची इच्छा असो, या सर्व महत्त्वाच्या गोष्टी तुमचा शत्रू, गुप्त शत्रूच्या कारस्थानामुळे आणि वेळेच्या फेऱ्यात जाणून बुजून अडकलेल्या होत्या. तुमचं जीवन एका होल्ड बटनावरती ठेवल्यासारखं झालं होतं. पण आता तुमच्या आयुष्यात थांबलेल्या गोष्टीला गती देणारा अंतिम निर्णय नियतीने दिला आहे मित्रांनो. कारण नव्वद वर्षानंतरच्या या दोन महायोगात महायोगात तुम्हाला ग्रहमान तुमच्या प्रत्यक्ष महत्त्वाकांक्षेला आणि अपूर्ण इच्छेला त्वरित पूर्ण करण्याची शक्ती प्रदान करतोय. ज्या इच्छा तुम मागील काळात पूर्ण होऊ शकल्या नाही त्या पूर्ण करण्यासाठी हे ग्रहमान तुम्हाला शंभर पटीने मजबूताची साथ देईलच आणि हा काळ तुमच्यासाठी एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. पण तो केवळ एक वळण नसेल तर वेळेची चक्र उलटून तुमच्यासाठी अनुकूल ठरणारी आहे. मेष राशीच्या स्वभावाला अनुसरून तुम्ही घेतलेले प्रत्येक धाडसी आक्रमक निर्णय सुद्धा तुम्ही लगेच यशस्वी व्हाल. त्यात महत्त्वाचे कायदेशीर यश मिळेल. त्वरित मालमत्ता खरेदी किंवा ज्या नात्यात तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ते स्थिर होण्याची सुद्धा वेळ आली आहे मित्रांनो. आता तुम्ही केवळ भाग्याची प्रतीक्षा करणार नाही तर भाग्य तुमच्या निर्णयाला पाठिंबा देईल. तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी हे ग्रहमान तुम्हाला या या कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर अखंड ऊर्जा आणि यश देणार आहे. तुमच्या धीराचे फळ तुम्हाला आता विजय आणि वैभव घेऊन देणार आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, मी जे काही सांगतोय ते गेल्या सात वर्षापासून तुमच्या नशिबाला जे अडथळे आणणाऱ्या त्या गुप्त शत्रूच्या आणि तुमच्या दुर्दैवाच्या चक्राला छेद देण्यासाठी एक अत्यंत प्राचीन आणि सिद्ध योग तुम्हाला सांगत आहे. कारण हा महायोग महायोग म्हणजे ब्रह्मयोग आणि भद्रायोग ही तुम्हाला मिळालेली दैवी शक्तीची भेट आहे आणि या काळामध्ये तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे, कारण हा उपाय अति प्राचीन आणि सिद्ध असणार आहे. मित्रांनो काय करायचं तर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्णपणे तळपल्यानंतर म्हणजे रात्री अकरा ते साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत या शुभ वेळेत हा विधी सुरू करायचा. त्यासाठी तुमच्या घराच्या टेरेस किंवा बाल्कनीवर जिथे चंद्राचे स्पष्ट आणि पूर्ण असे दर्शन होईल ती जागा निवडायची. कुठे पण तुम्ही घरात पण निवडू शकता, म्हणजे तिथून चंद्र पूर्ण दिसेल. मेष राशीसाठी एक लाल किंवा पांढऱ्या रंगाचे स्वच्छ स्वच्छ असे वस्त्र परिधान करून हे सिद्ध सिद्ध म्हणजे हा यो हा उपाय करायचा आहे. पूजेसाठी चंद्र पूजनाकरिता तांब्याचे किंवा चांदीचे भांडे घ्यायचे आहे. एक एक तांब्या घ्यायचा आहे, ते त्यात पाणी, दूध, साखर भरलेले तयार ठेवायचं आहे. लक्ष्मी पूजनासाठी एका पाटावर लाल वस्त्र अंथरून तांदळाच्या ढिगाऱ्यात एक रुपयाचे नाणे ठेवून त्यावर श्रीयंत्र अथवा गणपतीची मूर्ती स्थापित करायची, जर गणपती मूर्ती असेल तर. आणि मेष हनुमान बल प्राप्त करण्यासाठी एक छोटा गुळाचा खडा आणि गुळ फुटाणे किंवा लाल फूल लाल फूल घ्या आणि चमेलीच्या तेलाचा दिवा शक्य असल्यास सज्ज ठेवा. तसेच शत्रू नाशासाठी विशेष सम्राज्ञी म्हणून सामग्री म्हणून एका छोट्या काळ्या कपड्यामध्ये, मित्रांनो लक्षात घ्या, जे काही सांगतो ते लक्षात घ्या, एका काळ्या कपड्यामध्ये सात काळी मिरीचे दाणे, सात लवंगा फुल असलेले आणि एक ऊन त्याला एकत्र बांधून एक गाठोडे तयार करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर चंद्राकडे पाहत शांत बसायचे आणि गेल्या सात वर्षातील तुमच्या संघर्षाचे जे काही तुम्ही संघर्ष केला मित्रांनो त्या संघर्षाचे आणि संघर्षाचे आणि शत्रूच्या कारस्थानाचे शांत मनाने स्मरण करायचंय. त्यानंतर हात जोडून अत्यंत दृढ संकल्पनाने म्हणायचंय, कोजागिरी पौर्णिमेच्या महायोगाच्या शुभ मुहूर्तावर मी स्वतःचं नाव घेऊन म्हणायचं की मी माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे आणि शत्रूचे वाईट कर्म नष्ट करत आहे. माता लक्ष्मी, चंद्रदेव आणि हनुमानजीची मला अभेद्य सुरक्षा कवच आणि अखंड राजयोग प्रदान करावा. मित्रांनो, त्यानंतर हा संकल्प झाल्यावर तांब्याच्या भांड्यामध्ये दुधाने आणि पाण्याने चंद्रदेवाला ओम चंद्रमस्य नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप जप करून त्याला अर्घ्य द्यायचे चंद्राला. त्यानंतर लक्ष्मी पूजनाकडे वळायचंय मित्रांनो. श्री यंत्रासमोर गुळाचा नैवेद्य ठेवून ओम श्री ह्री क्ली महालक्ष्मी नमः या राजयोग सिद्धीच्या मंत्राचा तीन वेळा माळामध्ये जप करून जप करून पूर्ण जप करायचा आहे. आणि हा मंत्र जप तुम्हाला धन व वैभवासाठी देवी आशीर्वाद मिळवून देईल. मित्रांनो, हा उपाय म्हणजे मेष राशीच्या योद्ध्यांसाठी नियतीने दिलेला अंतिम आणि विजयाची हमी असेल. या उपायाच्या सिद्धीमुळे तुमच्या आयुष्यात अखंड राजयोग, त्वरित धनलाभ आणि संपूर्ण सुरक्षा याचा प्रवेश निश्चित आहे. मित्रांनो, शंका न ठेवता पूर्ण श्रद्धेने दृढ संकल्पनाने हा उपाय करा, कारण तुमचा विजय आता काळचक्राने निश्चित केलेला आहे. तुम्ही यापुढे फक्त संघर्ष करणारे राहणार नाहीत मित्रांनो, तर भाग्यविधाते म्हणून ओळखले जाल यामुळे. आणि या महायोगाच्या ऊर्जेचा स्वीकार करण्यासाठी तयार राहा, कारण तुमची नवी वैभवशाली कहाणी इथून सुरू होणार आहे. आज कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महालक्ष्मीचा तसेच मित्रांनो महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहण्यासाठी जय महादेव, जय माता लक्ष्मी, कृपा राहू द्या असे पूर्ण श्रद्धेने कमेंट करा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. भेटूया उद्याला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मेष राशीच्या.